तुलाही नसेल वाटलं, मलाही नव्हतं वाटत कधी हे असं होईल म्हणून. मध्यरात्री मुसळधार पाऊस कोसळत असेल घरावर आणि तुझी साधी आठवण काढणं देखील पाप वाटू लागेल मला. पण पाप म्हणजे नक्की काय ग? पाप म्हणजे नक्की काय ग? आपण दोघांनी मिळून समुद्र किनारी झेललेला तो पाऊस, मला शोधण्यात भर दुपारी तू केलेली ती वणवण, एका संध्याकाळी मला फोनवर तू ते ऐकवलेलं सहेला रे, मी भुकेला असताना तू मला करून घातलेला तो वरण भात, गुलजारची कविता थिएटरमध्ये पाहताना आपल्या भोवती दाटलेला तो गुडुप्प अंधार, तुझं लग्न ठरल्यावर आपण दोघांनी मिळून घेतलेलं आणि जराही न चाखता तसंच वितळून गेलेलं ते आईस्क्रीम, तुझ्या लग्नाचं प्रेझेंट म्हणून मी स्वतः शिवून दिलेली ती गोधडी, लग्नानंतर पहिल्यांदा तू घरी आल्यावर मला केलेला तो तिसरा फोन, तुझ्या प्रेग्नन्सीबद्दल एकही शब्द न बोलता सासरी पाळलेल्या कुत्र्यांबद्दलच बोलण्यात घालवलेले ते 3 तास, की मला जागवणारा मध्यरात्रीचा हा तुझा आवडता पाऊस, त्याचा हा घोंघावणारा आवाज. तूच सांग पाप म्हणजे नक्की काय? तूच सांग पाप म्हणजे नक्की काय, म्हणजे पुण्य काय असतं हे मला कळेल. तुलाही नसेल वाटलं, मलाही नव्हतं वाटत की कधीतरी मध्यरात्री मुसळधार पावसात मी चिंब भिजत असेन आणि तू मात्र कुठल्या तरी तळघरात गाढ झोपी गेली असशील, जिथे पावसाचा साधा आवाजही पोहोचत नाही कधीच. तुलाही नसेल वाटलं, मलाही नव्हतं वाटत.